अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगले इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींचा लिखित नामजप कसा करावा, त्याचे महत्त्व काय आहे, फायदे कोणते आहेत हे जाणून घेणार आहोत. मी तुम्हाला नेहमीच सांगत असते बघा, सगळ्यात श्रेष्ठ सेवा कोणती असेल ती तर ती फक्त आणि फक्त म्हणजे नामस्मरण. आपण स्वामींचं जेव्हा नामस्मरण करतो तेव्हा स्वामींना आपण त्यांच्या नावाने सतत हाक मारत असतो, त्यांचं आपण सतत स्मरण करत असतो आणि अर्थातच महाराजसुद्धा जो कोणी भक्त त्यांच्या त्यांचं नामस्मरण करत आहे त्यांच्या पाठीशी असतात, नेहमी त्याच्या हाकेला धावून जातात आणि त्यांचं लक्ष त्या भक्ताकडे जातच, कारण की तो भक्त त्यांचं सतत स्मरण करत असतो, त्यांच्या नावाने सतत त्यांना हाक मारत असतो. नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे, खूप मोठी शक्ती आहे. ज्यांना कोणाला कोणतीही सेवा करायला जमत नाही, ज्यांना लिहिता वाचता येत नाही, त्यांच्यासाठी नामस्मरण ही सेवा सगळ्यात श्रेष्ठ आणि तितकीच फलदायी आहे. बघा, तर नामस्मरण कसं करावं? तर बघा, नामस्मरण तर आपल्याला माहीत आहे सगळ्यांना की नामस्मरण आपण कधीही कुठेही चालता फिरता कोणत्या प्रवासात कधीही आपण कुठेही करू शकतो. पण लिखित नामजप कसं करावं हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा भक्तांनो, लिखित नामजपाचा सगळ्यात मोठा होणारा फायदा म्हणजे असा आहे की आपण जेव्हा महाराजांचं नामस्मरण लिहून करतो, म्हणजे लिहून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं आपण लिहून स्वामींचं नामस्मरण तेव्हा कर जेव्हा करतो तेव्हा सगळ्यात मोठा फायदा हा होतो. आपण समजा तर श्री स्वामी समर्थ लिहित आहोत, त्याच्या आधी आपण काय करतो, उच्चार करतो. त्यानंतर आपण काय करतो, श्री स्वामी समर्थ लिहितो. त्यानंतर आपण ते आपण श्री स्वामी समर्थ व्यवस्थित लिहिलेलं आहे की नाही हे आपण पुन्हा तपासतो, म्हणजे आपण आपली त्याच्यावरून पुन्हा नजर जाते. अशा वेळेस काय होतं, आपण फक्त एकदा श्री स्वामी समर्थ लिहितो, परंतु आपल्याकडनं तीन वेळेस स्वामींचं नामस्मरण घडतं. कसं? जेव्हा आपण उच्चार करतो तेव्हा, जेव्हा आपण लिहितो तेव्हा दुसऱ्यांदा, आणि जेव्हा आपण पुन्हा ते अक्षर तपासतो तेव्हा, असं तीन वेळेस आपल्याकडनं स्वामींचं नामस्मरण घडत असतं. हा सगळ्यात मोठा त्याचा फायदा आहे. त्यानंतर बघा, श्री स्वामी समर्थ आपण जेव्हा फक्त नामस्मरण करत असू तेव्हा एखाद्या वेळेस आपलं लक्ष भरकटत जात असतं, आपलं मन त्या नामस्मरणामध्ये नसतं. पण जेव्हा आपण लिखित नामजप करतो, जेव्हा आपण लिहून नामस्मरण करतो तेव्हा आपलं लक्ष पूर्णपणे त्यात असतं. आपलं तन मन बुद्धी आपली सगळं काही त्याच्यामध्ये तल्लीन असतं. आपण पूर्णपणे त्यात रममाण होऊन स्वामींचं नामजप करत असतो, कारण आपण श्री स्वामी समर्थ हा जप लिहून करत असतो. त्यामुळे आपण पूर्णपणे त्या नावावर लक्ष केंद्रित करून आपण ते नामजप करत असतो.
तर हा याचा दुसरा मोठा फायदा आहे लिखित नामजप. आता बघा, लिखित नामजप हे तुम्ही कोणीही करू शकता. घरातले सगळे कुटुंब मिळून तुम्ही एक वही बनवू शकता किंवा प्रत्येकाची सेपरेट वही तुम्ही करू शकता. आता बघा, लिखित नामजप कसं करायचं. लिखित नामजपासाठी तुम्ही स्वामींच्या केंद्रामध्ये वही मिळते, ती सुद्धा तुम्ही आणू शकता किंवा तुम्ही कोणतीही एखादी कोरी वही त्यासाठी करू शकता लिखित नामजपासाठी. तर सगळ्यात आधी तुम्हाला श्री गणेशाय नमः हे गणपती बाप्पाचं स्मरण करायचं आहे, गणपती बाप्पाचं नाव लिहायचं आहे श्री गणेशाय नमः. त्यानंतर तुम्हाला स्वामींच्या लिखित नामजपाला सुरुवात करायची आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला एका खाली एक असं नामस्मरण करायचं आहे. एका पानावर तुम्ही कितीही लिखित नामजप करू शकता, फक्त ते पान अर्धवट राहायला नको, अर्धवट कोरं राहायला नको. ते पान पूर्णपणे तुम्हाला भरायचं आहे स्वामींच्या नामस्मरणाने. तुम्हाला लक्षात आलं असेल, श्री स्वामी समर्थ असं तुम्ही लाईनशीर एका खाली एक लिहू शकता. पुन्हा तुम्ही त्याच पानावर जर जागा असेल तर पुन्हा तुम्ही लाईनशीर श्री स्वामी समर्थ लिहू शकता. म्हणजे तुम्हाला ते पान अर्धवट सोडायचं नाही, कोरं सोडायचं नाही, तर ते पान तुम्हाला पूर्णपणे स्वामींच्या नावाने भरायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला लिखित नामजप करायचं आहे. लिखित नामजप तुम्ही दिवसातून एकशे आठ वेळास एकशे आठ वेळेस करा किंवा तुम्हाला जमेल तितक्या वेळेस तुम्ही स्वामींचं लिखित नामजप करू शकता. तुमच्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीने सेपरेट आपापली वही करून त्याच्यात जरी लिखित नामजप सुरू केलं तरी अतिशय उत्तम आहे. नाही प्रत्येकाला सेपरेट क-, करणं जमलं तर पूर्ण कुटुंब मिळून सुद्धा तुम्ही स्वामींचं नामस्मरण करू शकता त्याच एका वहीवर. ज्या, ज्याला तुमच्या कुटुंबाला सदस्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्या त्या सदस्याने आपापलं नामस्मरण त्या वहीवर करू शकता. तर लिखित नामजपाचे हे फायदे आहेत आणि खरंच सांगते तुम्हाला या सेवेचं दुपटीने फळ आपल्याला मिळत असतं, कारण की स्वामींचं आपण एकदाच नाव लिहितो पण तीन वेळेस आपल्याकडं नामस्मरण घडत असतं. आणि जसजशी आपली ती वही भरत जाते, जसजसं आपल्याकडनं स्वामींचं ते लिखित नामस्मरण वाढत जातं तस तसं आपली परिस्थिती सुधारत जाते, आपल्या अडचणी दूर होत जातात, आपल्यावरची संकटं दुःख ते आहेत ते दूर होऊन जातात आणि स्वामी आपल्या पाठीशी असतातच, कारण की आपण पूर्णपणे लक्ष केंद्रित करून ते नामस्मरण केलं असतं आणि त्या जपाचं फळ आपल्याला दुपटीने मिळत असतं, लक्षात घ्या. तर हा सगळ्यात मोठा फायदा लिखित नामजपाचा आहे. तुम्हाला जर जमलं, आता स्वामी प्रकट दिन आहे, स्वामी प्रकट दिनानिमित्त तुम्ही एकवीस दिवसाचं, अकरा दिवसाचं, सात दिवसाचं तुम्ही लिखित नामस्मरण करू शकता. अवश्य करून बघा. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, दिवसातून आपल्याला वेळ मिळतो अर्धा तास, पंधरा मिनटं, एक तास, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्या उरलेल्या वेळामध्ये तुम्ही स्वामींचं लिखित नामस्मरण करा. आता लिखित नामस्मरण करण्यासाठी स्नान करून किंवा हातपाय स्वच्छ धुवून तुम्हाला नामजपाला बसायचं आहे. आता गादीवर बसायचं की खाली बसायचं. शक्यतो खाली आसन टाकून बसण्याचा प्रयत्न करा, कारण की आपण ते लिखित नामस्मरण स्वामींचं करत आहोत. ज्या दिवशी मांसाहार केला आहे त्या दिवशी करू नका, इतर वेळेस तुम्ही कधीही हे नामस्मरण करू शकता. त्यानंतर बघा, महिलांनी मासिक धर्मामध्ये लिखित नामजप शक्यतो करू नका. तुम्ही ओरली नामस्मरण करू शकता, पण कसं आहे, लिखित नामस्मरण आपण जेव्हा श्री स्वामी समर्थ हे अक्षर आपण आपल्या हाताने लिहित असतो, त्याच्यामुळे आपण हे जे काही नियम आहे ते काटेकोरपणे पाळले पाहिजे. पण लिखित नामजपाचे दुपटीने फायदे, दुपटीने फळ तो आपल्याला मिळत असतं. लक्षात घ्या, मी सुद्धा केलेलं आहे, तर म्हणून तुम्हाला सांगत आहे. आणि खरंच इतकं आपण स्वामी नामाची एवढी गोडी आपल्याला लागते ना, लिखित नामजप जेव्हा आपण करतो तेव्हा स्वामी नामाची खूप गोडी लागते आणि क्षणोक्षणी स्वामी आपल्याला आठवतात. आपलं स्वामींवर पूर्णपणे लक्ष केंद्रित होतं आणि स्वामीसुद्धा आपली साथ नेहमी देतात. स्वामीसुद्धा आपल्या भक्तांच्या नेहमी पाठीशी असतात. लक्षात घ्या, नामस्मरणामध्ये खूप मोठी शक्ती आहे, ताकद आहे आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही लिखित नामस्मरण केलं तर ते सगळ्यात जास्त श्रेष्ठ ठरणार आहे. तर हे फायदे होते. ज्याला श- खरंच शक्य आहे ना, तुम्ही लिखित नामजपाला सुरुवात करा. जसजसं तुमच्याकडनं हा जप वाढत जातो तस तसं तुमची प- परिस्थिती सुधारत जाते, तुमच्यावरचे संकटं दूर होऊन जातात. लक्षात घ्या, जेव्हा तुमचा हा लिखित नामजप स सहा लाखाचा जप तुमचा पूर्ण होतो तेव्हा असाध्यही कामं तुमचे साध्य होऊ लागतात. इतकी शक्ती या नामजपामध्ये आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला लिखित नामजप करायचं आहे. एक सेपरेट वही तुम्ही करा. ती सेपरेट वही जेव्हा भरेल तेव्हा तुम्ही त्या वहीवर हळदी कुंकू अक्षदा वाहून एखादा गोडाचा नैवेद्य तुम्ही बनवून तिला दाखवू शकता आणि ती वही तुम्ही जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्ही ठेवू शकता. तिथे ठेवणं जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरातच ठेवू शकता, कारण की ज्या घरा घरात स्वामींच्या नामस्मरणाची अशी वही आहे त्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता राहणार नाही, त्या घरामध्ये सगळं काही चांगलंच घडेल. बघा, लिखित नामजप तुम्हाला लाल शाईच्या पेनानेच करायचा आहे. त्याचबरोबर जी वही तुम्ही करणार आहात लिखित नामजपाला, ती वही कोणाच्या पायाखाली येणार नाही किंवा ती कुठेही इतर इतरत्र पडणार नाही, ज्यामुळे आपले दूषित हात त्याला लागतील अशा ठिकाणी ठेवू नका. व्यवस्थित व्यवस्थित जागेवर ती ठेवून द्या. जिथे तुम्ही देवांचे ग्रंथ ठेवतात तिथे जरी तुम्ही ठेवली तरी चालणार आहे. त्याचबरोबर त्याच्यावरची जे काही पाने आहेत ती जेव्हा तुम्ही उलटतात तेव्हा त्याला थुंकी लावू नका, ती बोटाने उलटण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, दुसरा महत्त्वाची गोष्ट तुम्हाला पाळायची आहे ती म्हणजे त्याच्यातली जी पाने आहे ती आपल्याकडनं फाटणार नाहीत किंवा चुरगळणार नाहीत याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर या सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन नक्की लिखित नामजप करून बघा, तुम्हाला खूप पटीने फायदा या नामजपाचा मिळणार आहे. तर चला, ही एक खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.
किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.